आजचा उतारा कोण वाचते पहिल्यांदा?
मी वाचू sir?
Rajlakshmi madam, yes, start.
पुढील उतारा वाचा आणि विचारलेल्या प्रश्नांची योग्य तो पर्याय.
एक मिनिट, एक मिनिट मॅडम.
ओके.
जेवढे विद्यार्थी आता जॉईंट आहेत त्यांना एक विनंती आहे, अतिशय काळजीपूर्वक उतारा त्या मॅडम वाचताय, काळजीपूर्वक ऐकायचं आहे. वाटल्यास पेन आणि नोटबुक घेऊन बसा आणि त्यातल्या महत्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या नोट डाऊन करून ठेवा, कारण पुढे प्रश्न आहेत, तुम्हाला उत्तरं द्यायची आहेत. उत्तरं मी सांगणारच आहे, त्यामुळे त्या मॅडम हळूवार वाचणार आहेत आणि व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. Start ma'am, start.
Sir, screen दिसत नाहीये सर.
स्क्रीन दिसते ना सगळ्यांना दिसते? राजलक्ष्मी मॅडम, दिसते ना तुम्हाला?
हो सर. हो सर, मला दिसते.
कोणाला दिसत नाहीये स्क्रीन?
सर, मला दिसत नाहीये. सीमा वेद पाठक.
हा, तुम्ही मॅडम थोडा वेळ लागेल तुम्हाला कदाचित तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी.
दिसते सर.
पुन्हा नव्याने जॉईन वाटल्यास मग बघूया आपण.
हो सर.
ओके ओके, ठीक आहे. उतारा वाचा. समजा ही मीटिंग जर कॅन्सल झाली पुन्हा तर मी नवीन Share करेल, काही काळजी करू नका.
Okay sir.
कारण आहे ना, माझ्याकडून ते व्हिडिओ चालूच राहून गेला होता झूम मीटिंगचा, कारण त्याच्यामुळे 6 मिनिटं दाखवता येते फक्त. तर उतारा जरी पूर्ण वाचून झाला तरी चालेल, पुन्हा नवीन लिंक शेअर करेल, पुढे कंटिन्यू करू आपण. ठीक आहे. हा मॅडम, स्टार्ट करा.
Okay sir. वाचू सर? पुढील उतारा वाचा आणि विचारलेल्या प्रश्नांची योग्य तो पर्याय निवडून उत्तरे लिहा. ही गोष्ट शिवाजी महाराजांच्या काळातील आहे. रायगडावर घडलेली. तो दिवस कोजागिरी पौर्णिमेचा होता. रायगडावर मोठा उत्सव साजरा केला जाणार होता. गवळी दूध घेऊन गडावर जात होते. काही गवळणीही निघाल्या होत्या. गडाखाली एक छोटं गाव होतं. त्या गावात हिरा नावाची गवळण राहत होती. तिलाही दूध घेऊन गडावर जायचं होतं. तिने दुधाने भांडी भरून ठेवली होती, पण तिचं बाळ झोपल्याशिवाय ती गडावर जाऊ शकत नव्हती. थोड्या वेळाने हिरा दूध विकायला गडावर निघाली. तिला खूप उशीर झाला होता. ती गडावर पोहोचली तेव्हा इतरांनी आपलं सगळं दूध विकलं होतं. दूध विकत घेणारही कोणी दिसत नव्हतं. त्यामुळे तिच्या जवळचं दूध संपवायला बराच वेळ लागला. दिवस केव्हा मावळला हे तिच्या लक्षातही आलं नाही.
आपल्या लहान बाळाच्या ओढीनं ती घाईघाईने निघाली. मुख्य दरवाजाजवळ आली. गडाचा दरवाजा बंद झाला होता. लगेच ती पहारेकऱ्याकडे गेली. त्याला कळवळून म्हणाली, बाबा, मी हात जोडते, दरवाजा उघडा, मला घरी जाऊ द्या, माझं बाळ घरी एकटंच आहे. चौकीदार म्हणाला, मला दरवाजा उघडता येणार नाही. गडावरचे दरवाजे दिवस मावळला की बंद होतात आणि दिवस उजाडला की उघडतात. महाराजांचा सर स्क्रोल वरती करा. महाराजांचा तसा हुकुमच आहे. हिरानं पुन्हा त्यांची विनवणी केली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. ती हताश झाली. गडाखाली कसं उतरावं हे तिला कळत नव्हतं. कुठून खाली उतरता येईल याचा विचार ती करायला लागली. ती गडावर इकडे तिकडे वाट शोधायला लागली, पण तिला वाट सापडली नाही. तिच्या डोळ्यांसमोर तिचं भुकेलं बाळ दिसायला लागलं. गड उतरायला तिनं एका खाली उभा बाळा उडीनं ती उतरायला लागली, पण झाडाच्या मुळे ती वाचली. शेवटी अतिशय अवघड कडा उतरून हिरा गडाखाली आली. बाळाला भेटण्यासाठी ती धावत धावत घरी गेली. बाळ रडत होतं. तिने बाळाला उचलून घेतलं आणि त्याची पापे घेतली. आईला पाहून बाळ हसायला लागलं. पुढे ही हकीकत शिवाजी महाराजांना कळली. हिराच्या या धाडसा त्यांनी तिला बोलावून घेतलं. तिला साडी चोळी देऊन तिचा सन्मान केला. हिरानं हे धाडस आपल्या बाळासाठी केलं होतं. ज्या कड्यावरून हिरा गड उतरून खाली गेली तिथं महाराजांनी एक बुरुज बांधला. तो आजही रायगडावर आहे. त्यालाच हिरकणीचा बुरुज म्हणतात.
खूप छान.
प्रश्न पहिला.
हा प्रश्न पहिला मी बघतोय. क्रांती मोडसे मॅडम किंवा कोणीतरी ना स्क्रीनवर आता लिहिलेलं आहे पेनाने, तर कृपया तुम्ही जरा व्यवस्थितरित्या मोबाईल वापरा, कारण ते स्क्रीनवर आता आलेलं आहे. तसं आपण आता पुन्हा नवीन मीटिंग घेणारच आहोत लगेच, कारण ही मीटिंग कॅन्सल होऊ शकते. चला पहिला प्रश्न वाचा, त्याचं उत्तर सांगा.
मी वाचू का सर?
हा वाचा.
नवल म्हणजे काय? ऑप्शन 1 नवेपणा, 2 नवी गोष्ट, 3 आश्चर्य, 4 नकार.
आश्चर्य.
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 तर हँड रेज करायचं आहे सगळ्यांनी देता.
आश्चर्य.
प्रियंका मॅडम उत्तर सांगा, काय उत्तर आलेलं आहे?
आश्चर्य, 3 पर्याय क्रमांक.
ओके, तर पर्याय क्रमांक तुमचं आलेला आहे 3, ज्याला आपण आश्चर्य असं म्हणतो. त्याच्या अगोदर काही प्रश्न आहे का बघू द्या मला. इकडे एक प्रश्न राहिलाय बघा 1 नंबरचा. हा प्रश्न वाचायचा आहे.
कोण वाचतंय?
वाचू का सर?
हा, वाचा.
चौकीदार हिरकणीसाठी गडाचा दरवाजा उघडत नव्हता. 1. त्याला हिराबद्दल सहानुभूती नव्हती. 2. तो महाराजांचा हुकूम पाळत होता. 3. त्याला हिराच्या बाळाची काही काळजी नव्हती. 4. त्याच्याकडे दरवाजाची किल्ली नव्हती.
काय प्रश्नाचं?
आणि उत्तर आहे 2. सांगू सर?
सांगा ना, सांगा ना.
पर्याय क्रमांक 2. तो महाराजांचा.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तो महाराजांचा हुकूम पाळत होता.
2.
अगदी बरोबर, बहुत बढिया. चला अजून एक प्रश्न होईल आपला, नंतर मग आपण नवीन एक मी तुम्हाला लिंक शेअर करतोय. ओके, यस, वाचा, कोण वाचतंय?
सर मी वाचू का?
वाचा वाचा वाचा.
सर मी वाचते सर.
हिराने कडा उतरायचे धाडस का केले? 1. आपल्या बाळासाठी. 2. रात्र फार झाली होती म्हणून. 3. साहस करण्यासाठी. 4. कडा अवघड होता म्हणून.
आपल्या बाळासाठी.
आपल्या बाळासाठी.
बाळासाठी.
अगदी बरोबर, अतिशय सोपा प्रश्न आहे. हिराने कडा केले तर आपल्या बाळासाठी तिने धाडस केलेलं होतं. ओके, मी नवीन लिंक शेअर करतोय कारण ना कोणीतरी याच्यावर काय वापरलेलं आहे ते त्याला काय म्हणता, एक शब्द आहे बघा, स्क्रीनवर लिहिलेलं आहे त्यामुळे व्यवस्थित दिसत नाहीये. तर मी नवीन लिंक शेअर करतोय. 2-5 मिनिटं वेट करा फक्त.
हो सर.
ओके.